नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण मस्त असं dessert ची रेसिपी बनवणार आहे आणि तीच म्हणजे फ्रूट सलाड किंवा फ्रुट कस्टर्ड. खूप म्हणजे खूप मस्त असं लागतं, अगदी म्हणजे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण इथे घरी बनवू शकतो. खूप छान असं हे लागतं फ्रूट कस्टर्ड. आणि त्यासाठी कसं आपल्याला जेवढे फ्रूट अवेलेबल असतील ना तेवढे तुम्ही घालून मस्त असं हे फ्रूट्स कस्टर्ड बनवू शकता. तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती मस्त असं झालेलं आहे. आणि म्हणजे ह्या सीझनमध्ये आपल्याला फ्रूट व्हरायटीमध्ये आणि अगदी फ्रेश असे हे हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला फ्रूट भेटतात. आणि हे बघा टेक्स्चर किती मस्त असं झालेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे फॅट मिल्क. शक्यतो तुम्ही फॅट मिल्कच घेऊन हे फ्रूट सलाद बनवा. टोन मिल्कचा टेस्ट थोडीशी वेगळी येते. फॅट मिल्क घेतलं ना त्याचं टेक्स्चर खूप छान असा लागतो. आणि हे बघा तुम्ही बघू शकता मी अमूलचं एक लिटर फॅट मिल्क घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथे दूध गरम करत ठेवायचं आहे. दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त असं क्रीमी असं नाही आवडत तर तुम्ही त्याची वरची साही किंवा मलाई काढून ठेवू शकता. पण हे जर तुम्ही क्रीम किंवा साही जर घातली ना अगदी असं टेक्स्चर खूप छान येतो. त्यानंतर काय, जेवढी घरात फळं अवेलेबल असतील तेवढी आपल्याला कट करून घ्यायची. इथे मी दोन तीन केळी घेतलेले आहे, दोन तीन ॲपल घेतलेले आहे आणि एक डाळिंब सोलून घेतलेलं आहे. हे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. डाळिंब आपल्याला सोलून त्याचे दाणे काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जे अजून काही फ्रूट्स आवडतील ना ते देखील तुम्ही इथे घालू शकता. आणि त्यानंतर काय, दूध इथे गरम होईपर्यंत आपण फळं कट करून घेतली. दूध गरम झालं की ह्याच्यामध्ये एक वाटी मी इथे साखर घातलेली आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता, पण एक वाटी एक लिटरसाठी इनफ आहे. रेग्युलर जे आपण घरात जे वाटी वापरतो तीच वाटी घ्यायची. आणि दूध हे व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. जर दूध जास्त म्हणजे किंवा व्यवस्थित गरम नाही झालं ना तर आपलं हे जे फ्रुट कस्टर्ड आहे त्याचं वेगळं स्मेल येतो दुधाचा, त्यामुळे हे व्यवस्थित गरम करून एक थोडंसं अर्धा वाटी मी इथे दूध साईडला ठेवलेलं आहे गरम केलेलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये Custard पावडर घालायची आहे. तुम्ही कुठलेही मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे ती Custard पावडर घालू शकता. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची Custard पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला दोन तीन चमचे त्या दुधामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि हे आपल्याला व्यवस्थित हे एकजीव करायचं असतं. इथे हा मेन प्रोसेस आहे. जर तुम्ही जे Custard पावडर आहे ती व्यवस्थित दुधामध्ये एकजीव नाही केली ना, जर त्याचे लम्स ठेवले तर जे आपण Custard बनवतो ते अगदी म्हणजे खाताना ते जे लम्स आहेत ना ते खूप म्हणजे विचित्र, म्हणजे पीठ असं आपण चिकट कसं खातो तसं लागतं ते. त्यामुळे हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. आणि ऑलरेडी आपलं दूध देखील गरम झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे कंटिन्यू असं फिरवत ना एकही लम्स न ठेवता आपल्याला हे फि फिरवायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं हे एकजीव झालेलं आहे. आता हे एकजीव झालेलं जे आपण फेटून घेतलेलं आहे ना, ते आपल्याला ह्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे कसं, इथे आपला खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट प्रोसेस आहे, कारण इथे जर तुम्ही काही चूक केली ना तर आपलं कस्टर्ड पूर्ण बिघडू शकतं. त्यामुळे कसं तुम्ही ही, ही प्रोसेस व्यवस्थित फॉलो करा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल ना, प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथे आपल्याला जे आपण वेगळं कस्टर्डची जे प्युरी करून घेतलेली आहे ती घालायची आहे. आणि हे आपल्याला प्युरी घालून कंटिन्यू फिरवायचं आहे. इथे मात्र तुम्हाला स्टॉप म्हणजे दूध तसंच ठेवायचं नाही, कंटिन्यू फिरवायचं. मेन म्हणजे गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा. एक दोन तीन मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे, कारण कस्टर्डमध्ये कॉर्नस्टार्च असतं आणि ते जर कच्चं राहिलं तर जे कस्टर्डचं जे टेक्स्चर आहे ते खायला म्हणजे विचित्र लागेल. खूप चांगलं म्हणजे बनायचं असेल ना तर तुम्हाला हे कंटिन्यू फिरवत राहायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असा टेक्स्चर येतोय. आणि जर हे तुम्ही ह्या स्टेजला जर फिरवलं नाही ना दूध, तर पूर्ण ह्याच्यामध्ये लम्स तयार होतील आणि बिलकुलही कस्टर्ड चांगलं नाही लागणार. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. हे दोन तीन मिनटंच फिरवायचं आहे, जास्त वेळ आपल्याला गॅसवर शिजवायचं नाही, पण ते दोन तीन मिनटं देखील आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपल्याला हे थंड करत ठेवायचं आहे. थंड होईपर्यंत इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट चॉप करून घेतलेले आहे, काजू, बदाम आणि मनुका. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट देखील घालू शकता. हे बघा, हे व्यवस्थित असं थंड म्हणजे रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपल्याला हे थर थंड करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे हे व्यवस्थित जर थंड गरम सॉरी गरम असताना जर घातलं ना तर फ्रूट जे आहे ना ते अगदी नरम पडून जातील. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की हे बिलकुलही आपल्याला गरम असताना ह्याच्यामध्ये फ्रूट्स घालायचे नाही. न रूम टेम्परेचरला आलं कीच ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रूट घालायचे. इथे मी जेवढे फ्रूट कट करून घेतलेले ते सगळे फ्रूट ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि तुम्ही बोलाल की फ्रूट फक्त दोन तीनच घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि इथे मी जे ड्रायफ्रूट कट केलेले ते देखील इथे ह्याच्यामध्ये घातलेले आहे. मेन म्हणजे कसं, ह्याच्यामध्ये तुम्ही चिकू, ऑरेंज हे सगळं घालू शकता, पण हे चिकू, ऑरेंज हे ना थोडंसं आंबटपणा असतो ह्याला. आणि हे जर तुम्हाला इन्स्टंटली म्हणजे लगेच बनवून लगेच जर खात असाल ना, सगळं संपवत असाल तर तुम्ही घालू शकता. पण तुम्हाला जर एक दोन दिवसांनी खायचं असेल ना तर ह्याच्यामध्ये जे फ्रू ऑरेंजमध्ये किंवा चिक्कूमध्ये थोडासा आंबटपणा येतो, म्हणजे कारण आपण कट करून घेतलं ना की नेक्स्ट डेला किंवा एक दोन दिवसांनी त्याचा आंबटपणा येतो. त्यामुळे हे कसं टेस्ट जे ह्याची कस्टर्डची आहे ना ती पूर्ण बिघडून जाते, थोडी टेस्ट वेगळी लागते. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये घातलं नाही. आणि जर तुम्हाला लगेच बनवून खायचं असेल तर ते तुम्ही चिक्कू, ऑरेंज किंवा बाकी इतरही फळं तुम्ही घालू शकता, पायनॅपल देखील घालू शकता. पण ह्याच्यामध्ये थोडीशी आंबटपणा असते आणि मी आमच्याकडे एक लिटर बनलं की दोन तीन दिवस आरामात आपण हे खाऊ शकतो, एवढ्या क्वांटिटीमध्ये बनतं. त्यामुळे हे आपल्याला जे थोडेसे फ्रूट आहे ते अवॉइड करायचे. त्यानंतर काय दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे आहे आणि मस्त असं थंडगार आपलं कस्टर्ड रेडी झालेलं आहे. फ्रुट कस्टर्ड खूप छान असं बनतं आणि तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती छान आलेलं आहे. ह्याचं ते टेक्स्चर आहे ना, तुम्ही बघा, म्हणजे अगदी पातळ किंवा घट्ट असं नाही, बरोबर आणि म्हणजे परफेक्ट असं आहे. जसं की आपण रेस्टॉरंटमध्ये वगैरे फ्रुट कस्टर्ड खातो, म्हणजे फ्रूट सलाद जे खातो ना, अगदी तसंच बनलेलं आहे. आणि आजची माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल फ्रूट सलाडची तर नक्की घरी तुम्ही बनवा. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, आता ह्या सीझनमध्ये बऱ्याच फ्रूट्स येतात, तर तुम्ही देखील एन्जॉय करा fruit custard. Thank you for watching.